ए, कुठे शेतावर चालले का? शेतावरती हा जायला शेतावरती चालले काय? गाई चला शेतावर चाललोय, भात जोडायला चाललोय, भात जोडायला. गाई चला आवनीला चाललोय. सहाशे रुपये हजेरी आहे रोजची. पडग्याला कामाला चाललोय. जा चष्मा काढ रे त्यांना. हॅपी त्यांना डेंजर. गाय विषय झाला, माझी चप्पल बघा चोरली इथं उलट. काय ना सगळ्यांच्या चप्पल आहेत ना, माझी चप्पल चोरली कोणतरी. जिंदगी रेस्टॉरंट येणार नाही, बेकार चोर झाले. त्या आईला चप्पल चोरली, दोन हजारची चप्पल होती उलट. गाईज, एक नंबर हे बघा, हो एक नंबर. धनका डटन धनका डटन, खतरनाक आहे खतरनाक. या ओ, ओ, या काय या काय या काय ए बाबा बाबा या काय या काय, लाईट गेली लाईट गेली गाईज, लाईट गेली लाईट गेली. गाईज, मोबाईल आपटला मोबाईल आपटला मोबाईल आपटला. गाईज, कांद्याचे घेऊन चाललोय, कांद्याचे गोण घेऊन चाललोय. हा, फुकट पाणी फुकट पाणी फुकट पाण्याला किती गर्दी बघा इथं. नुसतं का गप रे फुकट पाणी. त्याला पाणी फेकला मोबाईल. तुम्ही बघू शकता जेवण अनलिमिटेड जेवण येतं, चिकन बिकन अनलिमिटेड, किती पण खा, धुरकूस घ्या.
हा अच्छा शेठ जावा आता. पाय क्रॉस कर. अरे पायावर पाय ठेव ना.
ए पाया पाय ठेव.
ए ममदी, पायावर पाय ठेव ना. हा
ओ बाबा ओ, हा फाशी घेतात.
हा, चल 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 चल, कंटेंट भर नको.
बोल ना.
अरे चल ना, चल.
चल रे. हे बघ कशी बघा, एकदम डेंजर खतरनाक. सोड हे पकडून बसा मला. ओ ओ हो. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आमचा अचानक प्लॅन झालाय, तर आम्ही चाललो आता Imagicaला. त्या बघा आपली सगळी पुरं आतमध्ये. ए रोहित कुठे जायचे?
हा.
धाब्या. तर तर चला ए जा पे पुढे बस जा, तू पुढे बस जा ना.
अरे जागा नाही होणार. नाही नको रे, नको.
तर गाई चला पटापट जाऊया, जाम मजा येणार आहे आज. खूप दिवसांनी चाललो रिसॉर्टला. तर चला पटापट जाऊ आणि पूर्ण ब्लॉग बघा. तर चला निघूया. तर चला गाई, तर आम्ही बसलोय नाश्ता करायला. तर आता आम्ही बघा मस्त डोसा बिसा घेतले सगळे इथं. तर आता थोड्या वेळात पोहोचू आम्ही. तर चला पटापट खाऊन घेऊ ना मग डायरेक्ट Imagicaला भेटू.
नाच होणार आहे नंतर.
अमेझॉन बोल ना, अमेझॉन.
<laughs> तर आता अमेझॉनला जाऊ डायरेक्ट. तर चला पटापट नाश्ता करू, मग डायरेक्ट आतमध्ये भेटू. तर गाईज आम्ही पोहोचलोय ना, तुम्हाला गर्दी दाखवतो मी. हे बघा बाबा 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 गर्दी बघा, एवढी मोठी लाईन आहे जायला. आणि आम्ही घेतो पार्किंगला लावायला गाडी. आता पटापट जाऊ, आपल्या पोरांना भेटू ना, तिकीट काढून टाक आतमध्ये जाऊ. तर चला पटापट जाऊ. गर्दी बघू शकता तुम्ही, पट्यांग अशी गर्दी आहे.
वापडे
चला गणपती फुले, गणपती फुले.
वापडे.
चला काही फायनली आम्हाला सोडलेला आहे. हिप्पी हिप्पी पुर्रे. चला काका, तर चला काही पटापट जाऊ. आता आम्हाला शाळेची बस येईल घ्यायला, तर मस्त हे असं
तर पाहू शकता तुम्ही.
आता शाळेची बस येणार आहे. बरं आहे, महागवाले रेस्टॉरंट मध्ये असंच असतं. तर चला काही पटापट जाऊ. बघा बस आला त्या आता, आता बसमध्ये बसू, डायरेक्ट आतमध्ये जाऊ. काही बसमध्ये आलो आता, बसमध्ये चला. सहाशे रुपये हजेरी आहे रोजची. पडग्याला कामाला चाललोय. गाईज ही बस चालले पडग्याला कामाला चालले, सहाशे रुपये हजेरी आहे. हा? ए, नवीन जॉब भेटले. ए कसं वाटते? ए नवीन नवीन जॉब कसा वाटते? सहाशे रुपये हजेरी. मा- म्हातारी कामगार, म्हातारी कामगार. तर चला काही आता बस मध्ये आता बस मध्ये बसलोय ना, आता डायरेक्ट Imagica जाऊ.
हे काय एक डायलॉग झालं कैसे रे बघता लोक तुम्हाला.
चला आ!
ए, मानपाडावाल्या पुढे वा,
चला चला काटाई सोनार पाडा.
चला मानपाडावाल्या पुढे वा.
चला मानपाडवाले.
लोक समजले गावठी येले.
काका गाणं घ्या, गाणं घ्या, बोर्ड के ऊपर लिखी हुई चीज आपके पास है, चला गाणं घ्या, जमा करा.
ये गोकुल
चला काही फटाफट जाऊ आतमध्ये, लाईन लागले. चला कडे एकविरे माते की. चला एकविरेला आलो, एकविरेला तुझा आतमध्ये पटापट. आता बॅग बिग चेक उतरी इथं. ए सुराज एकविरे माते की. चला फटाफट आतमध्ये जाऊ. तर काही आता इथं बॅग ठेवू आपण, बॅग चेक उतरी इकडं. तर आपली बॅग आहे पण
डायरेक्ट काय नाही होणार.
आतमध्ये गोप्रो अलाउड नाही आहे. गोप्रो अलाउड आहे पण ह्यो दांडूक अलाउड नाहीये. तर आता आम्ही हा बाहेर ठेवू. गर्दी बघा काहीच, गर्दी बघा. लॉकर भेटलेला आहे अशा प्रकारे. आता लॉकर मध्ये मस्त आम्ही कपडे ठेवू आणि मग नाही बाहेर जाऊ. फोटो काढू पहिले, भर ना कपडे तर भर लॉकर मध्ये.
अरे तुझीच बॅग भरायची
चला चला काही बॅग ठेवतो ना, बाहेर भेटतो. हे बघा मस्त तिकीट पण काढले, राखी भरले.
ना, येऊ ना.
ठेव रे आतमध्ये ठेव. हे तर इथं मोबाईल चोरी होतील आमची.
तर गाईज चला आता आम्ही मस्त कपडे चेंज केला ते, तर आता सगळ्या स्लाइड बीट करू. स्लाइड वरती मोबाईल तर अलाउड नाही, तर पहिले पिऊन घेऊया, म्हणजे असं एनर्जी ना फुल मजा. तर बघा सगळी पोर बसले आपले. रोहित
आणि आमच्या सोबत आहे डक्का स्टार्ट.
मित्र आहे का?
हा डक्का स्टार्ट आहे. हो
<laughs> तर चला गाईज पटापट एनर्जी घेऊ ना डायरेक्ट वॉटर वॉटरफॉलला जाऊ. ए, थांब, डुबलो, डुबलो डुबलो डुबलो. काही चला तरी चालू स्लाइड वरती. तर आता द्या काय द्या उशी गादी द्या, काय असेल द्या, दे ना मला उशी, कधी येईल?
तुला घ्या, तुला घ्या अक्षय.
गाई आता वरती चाललो आम्ही, यांना भेटल्या ना मी राहिलो इथंच. या आली द्या उशी आली, काका हसत. तर चला काही आता पटापट वरती जाऊ मस्त, तुम्हाला दाखवतो वरती. मोबाईल तर नाही घेऊन जाणार. चला आता पटापट वरती. ए, ए, कुठे शेतावर चालले का? शेतावरती हा जायला शेतावरती चालले काय? गाई चला शेतावर चाललोय, भात जोडायला चाललोय, भात जोडायला.
चला अवनीला.
गाई चला आवनीला चाललोय, भात भात. एक वीर माते के चला. तर गाईस वरती बघा किती गर्दी आहे ना, हे खाली बसला ते बाबा चुकून पण परत येणार नाही, एवढी गर्दी आहे. उलट एक एक घंटा लाईनीत थांबायला लागतं उलट. हे बघा सगळे भाताला आला ते. तर चला काय आम्ही आलोय स्लाइड वरती, आता बघू. आता मोबाईल ठेवून देतो मी, नाही तर डिस्प्ले जायचा मोबाईलचा. तर ए तू पहिले जा, तू पहिले जा ना. बघू आता माझी तर हवा टाईट झाले, पण बघू तरी. जातो आला काहीच. बाबा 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 बाबा. काहीच याची चेन पडली होती वॉटरफॉलला. हे बघा, हे बघा तुट हे बघा तुटली.
पडली होती ना, तुटले बाबा.
नीट ठेव बाबा, नीट ठेव. गाई याला बोललो मी, याला बोललो चेन घेऊन नको, चेन घेतली. तेव्हा सगळं सॅड झालं ते गाई या चेनी मुलं. एक घंटा लागला शोधायला. तर चला काय आता जाऊ फिरू. फुकट पाणी, फुकट पाणी, फुकट पाण्याला किती गर्दी बघा इथं.
हे घाबरे नुसतं.
दुसरं का कला गपर फुकट पाणी. त्याला पाणी फेकला मोबाईल. कुठं आलोय आता बा इथं जाऊ मस्त, इथं जरा मजा बिजा करू मस्त पैकी, नंतर जेवायला जाऊ.
तर चला काही आता पटापट वरती जाऊ आपण. हे बघा, तर चला पटापट वरती जाऊ आता. हे जाम भारी आहे, बारीक पोरासाठी जाम भारी आहे. टांगा, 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 टांगा. आता द्या धक्का. जरा आगे. जरा. जाओ आप, आगे जाओ, आप जाओ, आगे जाओ. चलो आगे फटाफट, बच्चे बच्चे घुसो. जायला दमलो, हे काय स्लाइड काय सरकत नाही. अरे धक्का दो, धक्का दो, दो रे धक्का, जल्दी धक्का दो मुझे. दे धक्का, दे धक्का, धक्का दे, दे धक्का. अरे गाईज, आला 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 आला. गाईज, तर आता आम्ही आलोय जेवण करायला. तर आता सगळे स्टॅम्प घेतात ते आता.
अरे लावलात ना रे, लावायला देणार.
<laughs> हो, नीट लावा, नाही तर जेवायला बिवायला भेटणार नाही. नीट लावा जेवायला देणार. तर काही गर्दी बघा जेवायला, अनलिमिटेड जेवण आहे. तर चला काही पटापट जाऊ जेवण करायला. तर काही इथं एवढी गर्दी आहे ना, आम्ही इथं बघ- इथं चिकनचा पीस घेतो. रोहित, काय वाटत?
काहीच वाटत नाही, नुसतं चिकन लागतं.
पामले का?
थांबले असं वाटतं.
<laughs> विचार करा, एवढी लाईन येते ना, आम्ही इथं चिकन घेतो. हे पामले र, आयला अख्खं पीस खपलं.
कुठे?
काही पीस खपला. आता बघू आता त्याच्यात असले बघ, त्याच्यात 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 आहेत का बघ. नुसती काकड्यांच्या झोड घेतले, काकड्यांच्या नुसती. हा घे चना, घे चना. गायकवाड खा, अनलिमिटेड आहे फुकाट. गरीब गरीब माणूस आहे का? का किती बघा इथं सगळं अनलिमिटेड आहे, अनलिमिटेड आहे, नुसतं खायचं इथं.
ए, हात नको ना लावू दलिंदर.
एवढी गर्दी बघा, लाईन आहे अजून जेवायला. आमचा नंबर कधी येईल काय माहित. कॅटरस तर आला जेवायला, ते लग्नामध्ये जेवायला आला, ते जेवायला लग्नामध्ये. यश लग्नाला काय जेवण गेला, घेतला का? काही असं वाटतंय लग्नामध्ये आलो जेवायला. हे बघा, अनलिमिटेड खायचा. ए काय सूरज, ए सूरज, जायला बुट बिट चुकता ती. घे रे पटापट, चल घे पटापट.
गाईज आता आम्ही बसलोय जेवण करायला. तुम्ही बघू शकता जेवण अनलिमिटेड जेवण येतं, चिकन बिकन अनलिमिटेड, किती पण खा, धुरकूस घ्या, फुल मजा येते. तर चला काही पटापट जेवण करू आता. हे बघा आम्ही सगळी पोरं जेवायला बसलो आता. चिकन बिकन झोड घेतो नुसती आता. तर चला पटापट जेवण करू, अनलिमिटेड जेवण आहे, किती पण खा. हे बघा नुसता चिकन बिकन आहे. आता पटापट खाऊन घेतो आता. तर चला काही स्लाइड वरती हे बघा. तर चला पटापट. थांबली तिच्या बहना थांबली. काय मोबाईल सेफ होता नाही मागवला. तर काही चला आता मी चाललो दुसऱ्या स्लाइड वरती ना. आम्ही बघा कांद्याची गोण घेतली. यश ए, काय घेतले? कांद्याची गोण घेऊन चाललो वरती आता. तर चला काही पटापट जाऊ वरती. चला काही कांद्याची गोण चाललो, कांद्याची गोण घेऊन चाललोय. काही एकट्याला अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आता येत चालले त्याच्या सोबत. ए बाबा अरे तू पुढं बस ना, धांगा टाक त्याच्या आतमध्ये. चड्डी घाल ती. रोहित रोहित मराठ <laughs> जायला पाय मावत नाही.
पाय आरपार करायला लागतील. असं ओके.
हा काढ, चला पकड, बस रे. हे पाय बाहेर काढ, थांब स्नॅप काढू दे. हा चल, हा ग, चल चल धक्का दे. <laughs> तर चला गाईज आता माझी बारी आहे, मी पुढे बसतो, आम्ही पुढे बसतो. तर चला आता आईच्या गावात थांब, यांचं होते आधी. हे पकडून बसा, मला पकड. थांब थांब थांब, त्याला जाऊ दे. तर काही चला आता मस्त साईड में जाऊ. हे बघ कशी आहे बघा, एकदम डेंजर खतरनाक. सोड, हे पकडून बसा मला. ओ जायला चढ चढ वरती चढ. तू चढलेली का? आमची चढलीच वरती. गाईज आता सगळ्यात डेंजर वाल्या स्लाइड मध्ये आलो आम्ही. हे बघा डायरेक्ट इथून डायरेक्ट गोल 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 फिरत फिरत जाऊ. गर्दी बघा. तर चला याच्या याच्यावर दोन जण जातील. रोहित कसा वाटला तुला?
एकदम सुंदर, खूप मजा आली.
भारी वाटला ना? माहिती <laughs> आईला वैतागले आम्ही.
नक्की तुम्ही पण व्हिजिट करा आणि पैसे फुकट घालवा.
हे बघा डेंजर डेंजर स्लाइड आहे. मेन एवढाच आहे की लय थांबायला लागतं लाईनीत. लाईनीत एक तास जातो उलट. आता नाही येणार कधी. हे बघा गर्दी बघा किती आहे उलट. हे बघा इथं मस्त आहे उलट.
हा त्या शेठ जावा आता. पाय क्रॉस कर. अरे पायावर पाय ठेव ना.
हो पाया पाय ठेव.
ए ममदिया पायावर पाय ठेव ना. हा
हो बाबा हो, हा फाशी घेतात.
हा, चल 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 चल, कंटेंट बनव का?
बोल ना.
चल ना चल.
चल रे.
काहीच खाली हवा टाईट झाले पूर्ण. नाही इकडे बघा कसला स्लाइड आहे एकदम डेंजर. बा बाबा डायरेक्ट वरती उडाव, डायरेक्ट छाती दुखायला लागला. तर चला काही आता जाम उशीर होणार आहे, बघू आता स्लाइड केलं तर केल्या, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊ. तर चला काही पटापट वरती चढू आता ना. भाऊ एबीपी एबीपी माझा टीव्ही नाईन काकी जाऊ जाऊ का? मांडीवर बसतो ना मी एकामेकांच्या. हे थांबा रे थांब, काकी बिसली थांब, भांडण झाला थांबा. <laughs> काकीचा आणि यांचं भांडण झाले.
व्हिडिओ कर माझे.
तर ते आणि मी काय जाऊ व्हिडिओ काढतो तिथं. तर चला गाईज आता मस्त जाऊ. हे बघा कसे फिरून फिरून, हे बघा हे बघा कसली डेंजर एकदम फिरून फिरून ये. तर चला आता जाऊ, आता मोबाईल घेऊन जाऊ. ए नीट रे, गुड नाईट. ढनका ढडना ढनका.
ए पहिले माझी काय नंतर तू या ग.
ए मम्मीकडे जाऊ. ए इथं इथं लाईट नाही वाटतं, इथं लाईट आहे, इथं लाईट नाही गाईज, इथं लाईट नाही.
मग यातून जातो मग मी.
<laughs> चला गाईज, ए आता त्यातून गाई जाऊ, चला इथून. चष्मा काढू.
नाही, मला काय नाही होत, मी
<laughs> ए चष्मा काढ.
मग ते कुठे
ओ ठेवू दे ना त्यांना. चष्मा काढ रे, अलाउड नाही चष्मा. स्वतःला सल ओ स्वतःला सलमान खान समजतो.
हे तुटल याचा. नाही वापस तो
अहो हा स्वतः तू सलमान खान समजतो स्वतःला. यो दे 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 त्यांना गिफ्ट दे, त्यांना गिफ्ट दे. <laughs> तर चला गाईज पटापट जाऊ आता. मी येतो जाऊ.
ए बघ बघ क्या क्या व्हिडिओ घे.
हा जा जा, चष्मा काढ रे त्यांना.
जा लवकर. इथून तुटेल ना उलट.
हॅपी हा त्यांना डेंजर ना ही सलमान खान. जा पटापट जा. नाही मी जातो, जा जाऊ का मी मागून? <laughs> हे गायकवाड या भारी लाईटीचा. चला काय आता मी पण जातो पटापट, याला जाऊ दे आधी. तर चला काही पटापट जाऊ आता आतमध्ये. बघून जाऊ. ओ गाईज एक नंबर, हे बघा. ओ एक नंबर, ढनका ढडन ढनका ढडन, खतरनाक आहे खतरनाक. या ओ, या काय या काय या काय ए बाबा बाबा या काय या काय, लाईट गेली लाईट गेली गाईज, लाईट गेली लाईट गेली. मोबाईल आपटला मोबाईल आपटला मोबाईल आपटला मोबाईल आपटला. तुझ्या आईला ए थांब, ए थांब, मोबाईल आपटला. ए, अरे मोबाईल मोबाईल बाकर आपटला का एकदम. गाईस मोबाईल डेंजर आपटला एकदम.
बाकर बाकर आपटला.
तुझ्या आईला बाबा हात सोडला माझा. गाईस चला जाऊ पटापट, लय डेंजर आपटला हात. मला मोबाईल फुटला का माझा. चला आओ चला.
चारा केली चारा केली बघवत नाही.
बाबा बाबा नको. आई आम्ही सगळ्यात डेंजर राईड मध्ये आलोय. तर बघा नाईन्टी डिग्री आणि याच्यामध्ये यश चालले आता नाईन्टी डिग्री मध्ये. यश हे नीट रे. हे काय वाटतं तुला रोहित? हसू जाईल, हसू जाईल आता, हसू जाईल आता, हसू जाईल बघ. टू या. ए गायकवाडची बारी आता, गायकवाडची बारी. रोहित, ए रोहित काय बोलताय? कमान गायकवाड्या, आता हवा टाईट होणार आहे गायकवाड. काही सर्वात डेंजर ही डायरेक्ट असा जातो खाली आणि बघा इथं पोहोचतो डायरेक्ट. कैची करा कैची गायकवाडच्या तोंड बघ, हवा टाईट गायकवाड. बाय गायकवाड, बाय गायकवाड. हसू जाईल, हसू गेला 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 आईच्या गावात. आम्ही ना जाते, आम्ही चाललो. ए, जा तुझा, मी ना जाते. पागल येड लागले. चला काही आमचं फिरून वगैरे झालंय, तर आता आम्ही चाललो घरी.
कुठे फिरायला गेलता?
पहिले चेंज वगैरे करू. हे बघा इथं भावले बिवले आहेत. माथेरानला आलो काय
तुम्ही धोका दिला पण मला धोका दिला.
गाई? चला चाललो मी. नाही रे, माझ्या हवा टाईट झाली उलट.
आईला मला बोलला, बोलतो चल, बोलतो पोरी जातात बोलतो.
मी गेलोच नाही. मी बोललो अरे पोरी जातात, तू काला घाबरतो, चल ना. याला पाठवला आणि मी राहिलो माग.
नाही बोल, याही प्लॅन बनवलेला बोलतोय गायकवाड येईल बोलतोय.
तर गाई चला फटाफट जाऊ, कपडे चेंज करू. उघड आहे का?
उघडे.
चला गाई विषय झाला, माझी चप्पल बघा चोरली इथं उलट.
हा.
काय ना सगळ्यांच्या चप्पल आहेत ना, माझी चप्पल चोरली कोणतरी. जिंदगीत रेस्टॉरंट येणार नाही, बेकार चोर झाले. त्या आईला चप्पल चोरली, दोन हजारची चप्पल होती उलट. आईला वाटर झाला सीन.
आईला
आता चालू बिना चपलीला.
दहा
काका माझी चप्पल चोरली. ओ
दहा रुपये
ओ माझी चप्पल चोरली, चप्पल चोरली. दोन हजारची चप्पल होती.
दहा रुपये टाकली तर नवीन आली असती.
हं, दहा रुपये टाकली नवीन असती. तुला काय तुझी गेली असती तेव्हा समजला असता तुला.
मग तुम्ही ठेवायचा होता लॉकर मध्ये,
नाही लॉकर मी ठेवायचा होता म्हणजे.
आम्ही कसं ठेवलं लॉकर
चला काय जाऊ दे आता, जातो. पण होती गेली असेल आता, सबस्क्राईब वाढतील वाटते. जाऊ घरी गेलो नवीन बुक करतो एक चांगली वाली. चला काही कामावरून आलो आताच, सहाशे रुपये हजेरी भेटली. चला काय काका किती भेटले तुम्हाला? सहाशे रुपये भेटले का कामाच्या पटक्यावरून?
माझ्या अंगावर गेली.
तर चला काही थोडा गाडी आता जाऊ घरी जाऊ. मस्त वाटला पटक्याला, पटक्याला काम करून बरा वाटला जरा.
ए चौधरी कुठे आहे बघा. ए
तर बरा वाटला काम करून पटक्याला.
एक अरे
काही चला पटापट जाऊ आता.
चौधरी कुठे राहिला?
चला चला पटापट. कल्याण कल्याण कल्याण.
घरी जायला निघालेलो आम्ही आणि.
तर चला काय आजचा ब्लॉग मी इथंच इन करतोय ना. मी तर खूप मजा आली ना. माझी चप्पल चोरली कोणतरी दोन हजार रुपयाची. ज्या आईला तर डोका फिरला, बिना चपलीचा आलोय. त्याचा काय हा ब्लॉग कसा वाटला, आवड असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.